होते. हा राजा, तशी वेळ तू गमावू नको, कारण तो अवसर बार बार न आवे. तुला वाटत असेल माझा मामा मामी चुलता काके, नाही रे, कोणी नाही, कोणी कोणाचं होत नाही राजा, कोणी कोणाचं होत नाही. जब पास हमारे पैसा था तब दोस्त हमारे हजार थे, अब पास हमारे पैसा नहीं, किसी का कोई नहीं राजा, कोणी नाही. ज्या दिवशी तुला गरिबी असते ना, ज्यावेळेस आपलं फाटकं घर असते ना, कोणी येत नाही, कोणी येत नाही राजा. ज्यावेळेस परकी बाजू असते कोणी येत नाही. तुम्ही बघा, ज्या दिवशी लग्न लागते त्यावेळेस सारे पब्लिक सारी वरात समोर राहते, कारण तो खुशीचा टाइम असते लग्नाच्या याच्यामध्ये सर्व वरात समोर राहते, पण मात्र एक नवरदेवच मागे राहते. पण ज्या वेळेस शेवटच्या क्षणाला शेवटच्या क्षणाला आपण समोर असतो, सारी वरात मागे असते. लक्षात घ्या, सुखाच्या टायमाला आपल्या समोर लोक राहतात, पण ज्यावेळेस दुःख आपल्याला पडते ना, तर आपल्याला एकट्याला समोर जावं लागते, एकट्याला जावं लागते. म्हणून राजा परीक्षिती गमावू नको रे. तुला ज्या दिवशी तुला त्याचा अनुभव येईल, ज्या दिवशी तुला माहीत होईल ना का हा देह काय आहे, आपण काय करून बसलो, अजूनही तुझी संधी गेली नाही राजा. आजचा चौथा दिवस तुझ्याकडे पुन्हा तीन दिवस शिल्लक आहे, अजून काही झालं नाही राजा. आता तरी अजून वेळ गेला नाही, आता तरी सावध हो. कशाकरिता? का जेणेकरून तुझ्या जीवनाचं सोनं कर राजा, सोनं कर. कोणी होत नाही, कारण अंतकाळाच्या वेळेला कोणीच कामी येत नाही माय काका, कोणीच कामी येत नाही. अंतकाळाच्या वेळेला केलेलं सत्कर्म, घेतलेलं नाम, केलेलं दान धर्म अंतकाळाच्या वेळेला कामी येते. कारण या मनुष्य जन्मामध्ये आलेल्याचं सार्थक करायचं आहे, सार्थक झालं पाहिजे की जेणेकरून माझा उद्धार कशाने होईल, जेणेकरून जेणेकरून मी परमार्थ कसा करू, मी साध्य कसं करू कळावं. तुकाराम महाराज म्हणतात, मनुष्य जन्माला आल्याच्या नंतर सार्थक करावं ते. कारण तुका म्हणे येथे जन्म आल्याची सार्थक विठ्ठलाची एक देखविया. परीक्षिती, तू भाग्यवान आहे, तू भाग्यवान आहे. परीक्षिती म्हणतो, गुरु महाराज मी भाग्यवान आहे, तुम्ही मला भाग्यवान म्हणता? होय राजा, तू भाग्य.
आहे. गुरु महाराज, आज
जिथं
आजचा चौथा दिवस आहे
बोलायला.
आणि तुम्ही म्हणता मी सातव्या दिवशी मरणार आणि तुम्ही म्हणता भाग्यवान आहे. नाही, मी भाग्यवान नाही. तुम्हाला वाटत गुरु महाराज, पण मी भाग्यवान नाही आहे. तेव्हा शुकदेव महाराज सांगू लागले, अरे तुझ्यासारखा भाग्यवान माणूस नाही की तू तीन दिवसापासून तू भागवत कथा ऐकत आहे.
का?
आजचा चौथा दिवस रे राजा, चौथा दिवस तुझा वेळ सत्संगामध्ये चालला, तुझा वेळ चांगल्या कामी चालला. कारण का भाग्यवान? कारण तू भागवत ऐकत आहे तीन दिवसापासून. आणि आजचा चौथा दिवस आणि खांबातून नृसिंह प्रगट झाला. आणि नृसिंहाची कथा सांगत असताना खांबातून काल तो नृसिंह प्रगट झाला होता आणि गोल गोल हिरण्यकश्यपूला मारलं. देवाचे अवतार, काही अंश अवतार, काही अंशांश अवतार, काही आवेश अवतार, आवेश अवतार होता. सर्व जणांना काळजी लागली की शांत कशाने होईल. तेव्हा मी शांत करते म्हणून लक्ष्मी आली. लक्ष्मीचा चेहरा पाहिला, रागीट स्वभावाचा चेहरा होता.